माजलगाव vidhansabha मतदारसंघामध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये अतिशय कमी फरकानं पराभूत झालेले उमेदवार रमेश आडसकर सध्या तरी विमनस्क मनस्थितीमध्ये दिसत आहेत. महायुतीमध्ये माजलगाव vidhansabha मतदारसंघ हा अर्थातच अजितदादा गटाला सोडावा लागणार आहे आणि त्यामुळं भाजपकडून रमेश आडसकर यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता नाही आहे. असं एकंदरीत वातावरण असल्यामुळं काहीही करून आमदार व्हायचं हे ठरवलेले आडसकर मात्र पुरते गांगारून गेलेले दिसत आहेत. त्यांची ही पळापळ पाहता तोंडाशी आलेला आमदारकीचा घास त्यांच्या हातून निसटतो की काय अशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. माजलगाव मतदारसंघाची एकूण गणितं काय आहेत, या मतदारसंघात कोणता उमेदवार प्रभावी ठरू शकतो, कोणत्या उमेदवाराला कोणता पक्ष तिकीट देऊ शकतो, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण शोधण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, मी सुभाष धस, तुम्ही पाहत आहात Janprabodhan. Majalgaon vidhansabha मतदारसंघामध्ये उमेदवाराची सर्वाधिक भाऊगर्दी आहे. विद्यमान आमदार प्रकाशदादा सोळंके, भाजपचे रमेश आडसकर तसेच मोहन दादा जगताप, तर sharadpawar राष्ट्रवादी गटाकडून माजी आमदार राधाकृष्ण होके पाटील, डॉक्टर अशोक थोरात यांच्या संभाव्य उमेदवारीची चर्चा आहे. त्यातच या मतदारसंघामध्ये obc मतदारांची संख्या मोठी असल्यामुळं उद्योगपती माधव निर्मळ आणि obc पार्टीचे नेते यशवंत गायके यांनीही लढण्याची तयारी केली आहे. वडवणीचे राजकीय प्रस्थ राजाभाऊ मुंडे यांचे सुपुत्र बाबरी मुंडे हे देखील यावेळी पक्षाचं ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत अशी चर्चा आहे. मूळ उमेदवारांची संख्या ही 9 ते 10 होण्याची अशा प्रकारे शक्यता आहे. तर अजितदादा पवार महायुतीबरोबर लढले तर प्रकाशदादा सोळंके म्हणतील त्यांना उमेदवारी मिळेल आणि त्याचवेळी भाजपचे रमेश आडसकर आणि मोहन जगताप यांची मात्र अडचण होणार हे स्पष्टच आहे. पण चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर केल्याप्रमाणे काही मतदारसंघामध्ये मैत्रीपूर्ण लढतीची शक्यता पण नाकारता येत नाही. तसा जर निर्णय झाला तर बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव, गेवराई आणि आष्टी या तिन्ही मतदारसंघामध्ये मैत्रीपूर्ण लढती होऊ शकतात आणि कदाचित तेच युतीच्या फायद्याचं पण ठरेल. जर मैत्रीपूर्ण लढत झाली तर भाजपच्या उमेदवारी मिळवण्यामध्ये आज तरी रमेश आडसकर हेच आघाडीवर आहेत. मागच्या 5 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या बरोबर ते प्रामाणिकपणे उभे राहिले. पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये समरस झाले. वरिष्ठ नेत्यांची मर्जी संपादन करण्यात देखील त्यांनी यश मिळवलेलं आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षाची उमेदवारी त्यांनाच मिळणार असा विश्वास त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये. आडसकरांनी देखील यावेळी सर्व जोर लावण्याचं ठरवलेलं दिसतंय. मागच्या वेळी अगदी निसटता पराभव झाला होता, त्यावेळी म्हणजे यावेळी त्या सहानुभूतीचा फायदा होईल अशी आशा त्यांना आहे. पण ते केवळ आशेवर आहेत असंही नाही, उमेदवारीसाठी वाटेल ते करण्याची त्यांची तयारी असल्याचं बोललं जात आहे. वर्तमानपत्रामध्ये आडसकर हे sharadpawar यांच्या पक्षाच्या संपर्कात असल्याचंही चर्चा झालेली आहे.
म्हणजे महायुती अभंग राहिली आणि मैत्रीपूर्ण लढत झाली नाही तर आडसकरांनी तुतारीचा पर्याय आपल्याला असावा यासाठी काही तरतुदी केल्याचंही उघड आहे. sharadpawar राष्ट्रवादीकडून फारसे तगडे उमेदवार सध्या तरी या मतदारसंघामध्ये चर्चेत नाही आहेत. माजी आमदार राधाकृष्ण होके पाटील हे निवडणुकीच्या अगोदर दंड थोपटतात खरं, पण ते निवडणुकीच्या काळात माघार घेतात यासाठी ते प्रसिद्ध आहेत. तर डॉक्टर अशोक थोरात हे नवीन उमेदवार असल्यानं त्यांना माजलगावचा मतदार किती स्वीकारेल याला पण मर्यादा आहेत. अशा वेळी आडसकरांसारखा मातब्बर उमेदवार शरद पवारांना जर मिळाला तर ती महायुतीच्या उमेदवारासाठी धोक्याची घंटा ठरू शकते. या दृष्टीनंही शरद पवारांचा पक्ष आडसकर यांना चुचकारत असला पाहिजे असं मला वाटतं. त्यातच विद्यमान आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी राजकारणातून निवृत्ती जाहीर केली आणि आपले उत्तराधिकारी म्हणून स्वतःचे पुतणे जयसिंग सोळंके यांना जाहीर केलं. जर जयसिंग सोळंके यांच्यासाठी महायुतीकडे प्रकाशदादांनी उमेदवारी मागितली तर जयसिंग सोळंके यांची निवडून येण्याची क्षमता महायुती विचारात घेऊ शकते. आणि जर जयसिंग सोळंके यांच्यासारखा कमी अनुभव असलेला उमेदवार महायुतीने दिला तर आडसकरांसारख्या उमेदवारासमोर तो कितपत टिकेल याबद्दलही चर्चा होऊ शकते. त्यातच माजी शिक्षण सभापती मोहनराव जगताप यांना पण आता निवडणूक लढवल्याशिवाय थांबणं हे सहन होणारं नाही आहे. त्यामुळे त्यांनी अपक्ष लढण्याची तयारी चालवलेली आहे. मतदारसंघात त्यांचं स्वतःचं चांगलं नेटवर्क आहे, स्वतःचा साखर कारखाना आहे आणि या सगळ्याचा त्यांना फायदा होईल असा अंदाज त्यांचे कार्यकर्ते आणि ते स्वतः पण बांधत असतात. त्यातच मराठा आरक्षणाचे नेते मनोज दादा जरांगे पाटील यांच्याकडे देखील मोहनदादा यांनी उमेदवारीची मागणी केल्याच्या बातम्या आहेत. जर मोहनदादा हे अपक्ष किंवा जरांगे पाटील यांचे उमेदवार असतील तर मात्र राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचा उमेदवार कितीही तगडा असला तरी त्याला निवडून येता येणार नाही अशी मतदारसंघाची परिस्थिती आहे. आडसकरांची पळापळ याचमुळे चाललेली आहे. इकडे आड तिकडे विहीर अशी परिस्थिती त्यांच्यासमोर आहे. त्यामुळे त्यांनी 2-3 डाव पण टाकलेत. परळी मतदारसंघामध्ये काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याच्या बातम्या पेपरमध्ये देण्यामध्ये आणि या बातम्या पेरण्यामागे रमेश आडसकर आहेत असं पण काही जण बोलतात. तिकीट जर युतीनं नाकारलं तर मी 3 मतदारसंघामध्ये भाजपला तगडी फाईट देऊ शकतो अशीच धमकी या माध्यमातून त्यांना भाजपला द्यायची आहे अशी देखील चर्चा आहे. पण हे सगळं ते का करत आहेत हे कळायला मार्ग नाही. कारण आमदार pankajamunde यांच्याबरोबर प्रामाणिकपणे राहिलेला नेता म्हणून आडसकर यांची ओळख मतदारसंघामध्ये आहे.
आणि pankajamunde यांना मानणारा मोठा मतदारांचा वर्ग माजलगाव मतदारसंघामध्ये आहे. आडसकर यांच्याकडे स्वतःची तगडी यंत्रणा असताना देखील त्यांनी तशा प्रकारे मतदारसंघात कधीच बांधणी केली नाही. त्यामुळं भाजपचे कार्यकर्ते देखील सामान्य लोक त्यांच्यावर नाराज नाही आहेत. त्यातच आमदार प्रकाश सोळंके यांच्यावर मराठा मतदारांची प्रचंड नाराजी आहे. जरांगे पाटील यांची सर्वप्रथम टिंगल टवाळी करणारा आमदार म्हणून प्रकाश सोळंके प्रसिद्ध आहेत. त्यामुळं मराठा मतांच्या पसंतीमध्ये सोळंके निश्चितच नाही आहेत. अशा वेळी आडसकर अपक्ष जरी उतरले तरी ते निवडून येऊ शकतात. obc मतांच्या गठ्ठ्यावर डोळा ठेवून उभा राहण्याची भाषा करत असलेले निर्मळ आणि बाबरी मुंडे हे पंकजाताई आणि dhananjaymunde यांच्या शब्दापलीकडे जाणार नाहीत हे उघड आहे. पण शरद पवारांच्या तुतारीचा नाद आडसकरांना का भरलाय हे त्यांच्या जवळच्या लोकांना देखील कळायला मार्ग नाही आहे. एकूणच रमेश आडसकर यांनी मागची 5 वर्ष जसा संयम ठेवला तसा विधानसभेमध्ये जर ठेवला तर तो त्यांच्यासाठी अधिक फायद्याचा होऊ शकतो. सध्याच्या स्थितीमध्ये निवडून येण्याची क्षमता असणारा एकच उमेदवार आहे, तो म्हणजे रमेश आडसकर. पण ऐनवेळी जर त्यांनी पक्ष बदलला आणि परिस्थिती बदलली तर मात्र हातातोंडाशी आलेला आमदारकीचा घास हा आडसकरांच्या हातातून निसटून जाऊ शकतो. पहिला प्रश्न हा आहे की महायुती अभेद्य राहील का? दुसरा प्रश्न हा आहे की युती अभेद्य राहिली तर मैत्रीपूर्ण लढती होणार आहेत का? मैत्रीपूर्ण लढती झाल्या तर आडसकरांना भाजपचं चिन्ह मिळणार आहे का? तिसरा प्रश्न आहे, युतीमध्ये राहूनच आडसकर बंड करतील का? आणि चौथा प्रश्न आहे, आडसकर राष्ट्रवादी पवार गटाचे उमेदवार असू शकतात का? याविषयी तुमचं जे काही मत असेल ते देखील कॉमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.